नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कालच मी दोन व्हिडिओ पोस्ट केलेत आणि त्यामध्ये मी उल्लेख केला आहे की अमोल गावडेंना झाली जेल. ॲक्च्युअल मला बघायचं होतं माझे किती सबस्क्रायबर ॲक्टिव्ह आहेत किंवा किती लोकांना माझ्याबद्दल प्रेम आहे हे मी बघितलं काल. तर मला त्या व्हिडिओमुळे एवढा टी आर पी मला मिळाला की मला यूट्यूबकडून एक पेमेंटची सेटिंग आली आहे. मी अजून मॉनिटाईज झालेलो नाही आहे पूर्णपणे किंवा माझे सबस्क्रायबर पण पूर्ण झाले नाहीत, हजार सबस्क्रायबर नाही आहेत अजून आणि वॉच टाईमसुद्धा नाही आहे, पण तरीसुद्धा मला यूट्यूबकडून एक सेटिंग आली आहे पेमेंट संदर्भात. पेमेंटची माहिती मी भरली. त्याशिवाय बरेच असे सेटिंग आले की जे तिथे सांगितलं गेलं की तुम्ही म्हणजे सक्सेसच्या मार्गावरती आहात. मला खूप बरं वाटलं. भरपूर टी आर पी झाला माझा आणि कधी नाही तो स्केल, जो स्केल असा जात होता, कुठेतरी असं खाली जात होता किंवा थोडंसं जात होता आणि मग पुन्हा खाली होतं, तर डायरेक्ट झपाट्याने क्रॉसमध्ये नाही, डायरेक्ट वरती गेला स्केल. तो इतका वरती गेला की इतकं वर्षभरात स्वप्नासुद्धा विचार मी केला नव्हता एवढा टी आर पी काल मला मिळाला आणि बऱ्यापैकी टी आर पी मिळाला मला मिळाला. तर ही ही याच्यावर मला एवढं कळलं की लोकांना नक्की काय हवं असतं, म्हणजे लोकांना कसे व्हिडिओ बघायला आवड आवडतात. आता पुढचे पुढे जे माझे जे व्हिडिओ येतील ते अशा संदर्भातसुद्धा मध्ये मध्ये येतील की थोडंसं लोकांना चटकपटक हवं असतं, तर त्या संदर्भात काही व्हिडिओ येतील माझे, जेणेकरून कसं काही लोकांना वाटेल की काहीतरी वेगळं काहीतरी विचित्र घडलं आहे असं. परंतु तसं काही नाही आहे. मी कायम जनजागृतीचंच काम करत असतो आणि प्रत्येक ठिकाणी मी लोकांना माझी कवितासुद्धा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझं नक्की काय चाललं आहे, माझ्या माझ्या अंतर्गत मनात काय चाललं आहे, की मी नक्की माझा स्वभाव कसा आहे किंवा काय, हे तुम्ही बघू शकता. जे माझे फॅन आहेत ते मला नक्की सबस्क्रायबर करतात आणि माझ्या टचमध्ये आहेत. आज मी असंही बघितलं की प्रगती आपण केव्हा म्हणतो की जेव्हा आपले दुश्मन वाढतात त्यावेळी आपली प्रगती असते. तर मला सगळं कळत असतं इथे की कोण मला सबस्क्राईब करतं, कोण नाही करत, कोण काय करतं, सगळं मला इथे कळत असतं, कारण सेटिंग मला भरपूर आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये एका व्यक्तीने मला डिसलाईक केलं आहे, कळलं ना, एका व्यक्तीने मला डिसलाईक केलं आहे. त्या व्यक्तीचं मी नाव जाहीर करत नाही आहे, पण मला सगळं इथे समजतं आहे, म्हणजे माझ्या कोण व्यक्ती आहेत आणि कोण म मला सपोर्ट करत आहेत, माझ्या ह्या कामामध्ये कोणाला रुची आहे आणि कोण खरंच म्हणजे स्वेच्छेने मला प्रेम देत आहेत, मला सपोर्ट करत आहेत असं. तर ते मी खूप अनुभवलं. तर असे जळणारे लोकं पण मला भविष्यात भेटतील मला, आणि ते मला म्हणजे जेव्हा जळणारे असतात तेव्हा आपली प्रगती झालेली असते हेही मला कळलं. कारण आत्तापर्यंत असं झालं नव्हतं, ते मला कालच्या दिवसात प्रचंड मला कळलं, प्रचंड असं. तर काही लोकं मध्ये म्हणजे शक्यतो असं को कोण करत नाही की मध्ये व्हिडिओ स्किप करत नाही किंवा हे करत नाही, म्हणजे सोडत नाही. पण एक अशी व्यक्ती आहे ती त्या व्यक्तीने अर्धवट माझे व्हिडिओ सोडले आहेत, कारण त्या व्यक्तीला सहन झालं नाही. त्या व्यक्तीला मा मी जो बोलतो आहे व्हिडिओमध्ये तो त्या ते सहन झालं नाही, त्याला त्रास व्हायला लागला की एवढं सगळं करतो आहे म्हणजे याची प्रगती आहे भरपूर. आणि त्या व्यक्तीने मध्येच व्हिडिओ सोडलेत. असे बरेच व्हिडिओ सोडलेत, मी नंतर फॉलो केलं. कारण बऱ्याच वेळी कसं असतं, म्हणजे मला माहीत नव्हतं एवढं की बाबा हे असं पण आहे. ज्यावेळी मी त्याला डिसलाईक बघितलं, डिसलाईक केलेलं बघितलं, त्यावेळी मला बरंच काही गोष्टी कळले की त्याच्याबद्दल, कारण मी त्याला फॉलो केलं आणि यूट्यूबमध्ये मी सेटिंगमध्ये बघितलं सगळं, तर त्यावेळी मला कळलं की ती व्यक्ती माझे बरेचसे व्हिडिओ अशा सिच्युएशनला सोडतो आहे, त्या व्यक्तीने सोडले आहेत की नेमकं त्याला त्रास व्हायला लागला आणि तेव्हा सोडलेले आहेत. कळलं ना? म्हणजे असे पण काही लोकं असतात दुनियेमध्ये, आणि हे लोकं पाहिजेत. आणि हे हे लोकं जेव्हा आजूबाजूला असतात तेव्हा आपल्याला कळतं की आपण नक्कीच प्रगतीच्या मान मार्गावर आहोत. कळलं ना? हे सगळं बक्षीस आहे आणि हे बक्षीस असायला पाहिजे. जागोजागी असे लोकं असतात. जेव्हा आता बघा तुम्ही शे शेजार शेजारी पाजारी जर बघत असाल तर जेव्हा आपण आपल्या घरात समजा एखादी गाडी आणली किंवा एका एखादं काहीतरी वस्तू आणली जी खूप म महत्त्वाची वस्तू आहे, मोठी वस्तू आहे, तर त्या वेळी आजूबाजूला जे जळणारे लोकं असतात त्या ते तुम्ही अनुभव घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं काय, म्हणजे कसे लोकं पण असतात. असं वरवर बो गोड बोलणारे लोकं आतून जळत असतात, त्यांना ती प्रगती खूपच असते असं. तर आता अजून एक अनुभव मला येईल. जे लोकं मला काहीच सपोर्ट करत नव्हते, जे अजिबातच सपोर्ट करत नव्हते, ते आता मला पेमेंट आज ना उद्या येईल, कारण आत्ताच सेटिंग आली आहे, उद्या पेमेंट येईल, कळलं ना? तर नक्कीच लवकरच येईल ते सगळं, सगळंच होणारच आहे. कारण मी आता पटापट प्रगतीच्या मार्गावर आहे, पटपट पटपट होतो आहे. म्हणजे जे यूट्यूब मी असंच मी नॉर्मली हे हाताळत होतो ते आता मी व्यवस्थित मेहनत घेतो आहे आणि व्यवस्थित आत्ता माझा जो स्केल आहे तो बऱ्यापैकी वाढलेला आहे, बऱ्यापैकी उंचावलेला आहे स्केल. मी त्याचा एक ग्राफ मी म्हणजे डिस्प्लेला हे करेन, म्हणजे तुम्ही बघू शकता की कसं माझी प्रगती झाली आणि कसं काय झालं, तर ते मी तुम्हाला दाखवू दाखवेन डिस्प्लेवरती. तर याच्यामध्ये मला अजून एक अनुभव येणार आहे, तो म्हणजे जे लोकं मला अजिबात सपोर्ट करत नव्हते, ज्या लोकं माझ्या जळत होते, बरेचसे असे लोकं आहेत की आजूबाजूचे लोकं आहेत, ते माझ्या एकदम टचमधले आहेत किंवा घनिष्ठ आहेत, परंतु म्हणजे घनिष्ठ असे दाखवतात बरोबर, परंतु ते आतून खूप जळत असतात. तर ते लोकं माझ्या आजूबाजूला घुटमळताना दिसतील पुढे भविष्यात, इतकं मला कळलं आहे. कारण कसं आता पेमेंट मला जेव्हा मिळणार तेव्हा ते पार्टीसाठी जे मला बोलतील ते नक्कीच जळणारे लोकं होते. आणि आता मित्र असे दाखवतील, अमक्याचा मित्र मी, की अरे अमक्याचा नातेवाईक मी, म्हणून जेव्हा ओळख सांगतील तेव्हा मला खूप काही कळेल. कारण पडत्या काळामध्ये मला कोणीही सपोर्ट केला नव्हता. माझ्यावर खूप प्रसंग आले, भरपूर प्रसंग आले. मी प्रामाणिकपणे काम करत राहिलो आणि त्याच्यामध्ये पडक्या काळात मला कोणीही सांभाळलं नव्हतं. पण आज जी स्थिती आहे माझी, आज माझी प्रगती आहे, खाऊन पिऊन पण सुखी आहे, सगळं बरं चाललं आहे, एकदम बऱ्यापैकी चाललं आहे. आणि आता पुढे तर सगळं स्वप्न दिसतं आहे मला. म्हणजे ज्या उद्देशाने मी जे काम चालू केलं ते कदाचित अजून एक टार्गेट मला गाठायचं आहे, ते म्हणजे बऱ्याच गोरगरिबांना नोकऱ्या नाही आहेत, बरेच असे छोटे मोठे व्यवसाय करत आहेत ते, बरेच असे आहेत लोकं जे फोकसमध्ये नाही आहेत, तर त्यांना फोकसमध्ये आणायचं आहे मला. आणि त्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न करणार आहे. मी अजून डिक्लेअर करत नाही मी त्यांच्यासाठी काय करणार आहे, पण जर मला जर म्हणजे मिळतंच आहे, यश मिळणारच आहे, कारण लवकरच मिळणार मिळेल हे. जर मी मला ते यश मिळालं तर मी लवकरच त्यांच्यासाठी एक उपाययोजना मी आणलेली आहे. म्हणजे आणली म्हणजे मी विचार केलेला आहे फक्त माइंडमध्ये, कारण त्याला खर्चिक बाब आहे ती. मी ते ती गोष्ट मी करून ठेवणार आहे त्यांच्यासाठी. म्हणजे जर मा उद्या माझं काय बरं वाईट झालं किंवा काय, तर मी कायमस्वरूपी अमर राहणार आहे. मुळात आधी मी एक वेबसाईट बनवली, त्या वेबसाईटवरती फ्रीमध्ये लग्न जमत आहेत. म्हणजे आता जमत नसली तरी उद्या जमणारच आहेत, कारण भरपूर मोठी लीड माझ्याच साईडवरती येणार आहेत. कारण काय, कारण इतर कुठेही अशी वेबसाईट नाही आहे, कुठेच नाही, कोणी विचारच केला नाही की असं बाबा कोणासाठी तरी फ्री करूया काम असं. तर मी याच्यामध्ये बऱ्यापैकी पैसा गुंतवला आणि हे सगळं मी जनसेवेसाठी फ्रीमध्ये ठेवलं. मी इतरही डोनेशन भरपूर दिलेले होते, खूप लोकांनी मला बघितलं आहे, मला ते सांगण्यात काय अर्थ नाही की अमक्याला दिलं तमक्याला दिलं, हे काही सांगण्यात अर्थ नाही. जे लोकं माझे आहेत त्यांना बरोबर माहिती आहे मी काय केलं आहे ते. तर नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी रक्कम मी आत गोरगरिबांना मी मदत केलेली आहे.
काही वस्तूच्या स्वरूपात म्हणा किंवा इतर असं. तर मला असं नव्हतं की माझा जो पैसा जास्त होता, पण मला देण्याची वृत्ती होती माझ्याकडे आणि मी म्हणून देत गेलो. तर आता जर म्हणजे जर म्हणजे झालंच आहे, म्हणजे परमेश्वराच्या कृपेने खूप काही गोष्टी घडत आहेत, तर त्याच्यामध्ये लवकरच कदाचित मी असंही विचार आहेत माझे की ते ज्यांचे व्यवसाय जे अर्धवट थोडेसे रडत रडत चालले आहेत किंवा काय, तर त्या लोकांना मी काहीतरी करणार आहे त्या लोकांसाठी. आणि त्या त्या संदर्भात मी विचार केलेला आहे. म्हणजे सगळ्याच लोकांना त्याचा फायदा होईल, पूर्ण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र म्हणा, गोवा म्हणा किंवा इतर राज्य म्हणा, मराठी मराठी जेवढे लोकं आहेत त्या सगळ्या लोकांसाठी मी काहीतरी करतो आहे. आणि याच्यामध्ये कुठलाही राजकीय फंड किंवा शासकीय फंड मी घेत नाही आहे. मी भीक मागून पैसा घेऊन मी करू शकलो असतो, पण मी कधीही कोणाजवळ हात पकडले नाहीत आणि मी ते करणार नाही. जेवढं मला परमेश्वराने दिलं आहे त्यात मी समाधानी असून आणि ते माझ्यापरीने मी थोडं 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 जसं यश मिळेल तसं तसं मी करत गेलो. तर ते ज्यांना कोणाला कळतं आहे ते मला सपोर्ट नक्कीच करणार, आणि ज्यांना कळत नाही आहे असं काही नाही, सपोर्ट करायलाच पाहिजे असं असंही काही नाही. तुम्ही निदान माझं मला बघताय, मला फॉलो करताय, इतकंच माझ्यासाठी पुरेसं आहे. तर सगळ्यांनाच मी सांगत नाही की सबस्क्राईब करा किंवा सगळ्यांनाच मी सांगत नाही लाईक करा म्हणून. जे माझे आहेत ते नक्कीच करतील. पण सगळ्यात महत्त्वाचं मी जे काही केलेलं आहे, म्हणजे मी ज्या दृष्टिकोनातून तुम्ही मला फॉलो करताय, म्हणजे क कशा संदर्भात, तर लग्न ज्यांची रखडली आहेत किंवा चांगली चॉईस मिळत नाही, तर त्या लोकांनी नक्कीच त्या साईटचा उपयोग करून घ्यायचा आहे. पूर्णपणे मोफत साईट आहे. इथे कोणी कोणासाठी मध्यस्थ नाही आहे. इथे तुम्ही अर्ज भरता, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला स्थळं दिसतात आणि ती स्थळं त्या स्थळांशी तुम्ही डायरेक्टली बोलता. कुठेही मध्यस्थ नाही, कुठे कमवण्याची भाषा नाही आहे, पूर्णपणे फ्री ठेवलेलं आहे. फक्त एवढंच की काही लोकांना असं वाटलं की पंचवीस मॅसेज झा संपल्यानंतर मी त्यांच्या पुढे काही करत नाही, त्याच्यापुढे पेमेंट लागू होतं असं त्यांना वाटतं आहे, पण तसं काही नाही आहे. मी फक्त पंचवीस मॅसेज लोकांना फ्रीमध्ये आधी दिले, सुरुवातीला दिले. त्याच्यानंतर त्यांचं जर वर्तणूक चांगली असेल तर मी पुढचे मेसेज ते बऱ्यापैकी असतील, पण नंतर कोणी मागितलंच नाही. याचा अर्थ काय, लोकांच्या मनात जे आहे की बाबा फ्रीमध्ये काहीच मिळणार नाही, हे काढून टाका. मी अजूनही फ्री बऱ्यापैकी पॅकेज तुम्हाला देणार आहे, पण तुमचा स्वभाव महत्त्वाचा बघायचा होता. कारण कसं, कोणाला ऐऱ्या गैऱ्याला जर मी डायरेक्ट फ्री दिलं तर अपराध पण मानणार लोकं, फालतू चॅटिंग करणार, ते मला नको आहे आणि माझ्या साईडवर तर नकोच आहे.
हे सोशल साईट बनवली आहे मी, परंतु मी तितकी जबाबदारी घेतली की कुणाचं नुकसान होऊ नये यासाठी मी खूप जबाबदारी घेतली आहे. तर त्याच्यामध्ये मी सुरुवातीला फक्त पंचवीस मेसेज दिलेत आणि जर पंचवीस मेसेजमध्ये जर त्याने चुकीची वागणूक त्याची आढळली तर त्याला ब्लॉक केलं जाणार आहे. तो तिथे थांबणार, तो पुन्हा मेसेज मागून घेणार नाही. ह्याचा अर्थ काय, त्याने काहीतरी घाणेरडं काम केलेलं असणार. आणि जर त्याची खरंच वर्तणूक चांगली असेल, त्याला खरंच लग्नाची गरज आहे, तर त्या व्यक्तीला मी बाकीचे बाकीचे म्हणजे लाखभर मेसेज मी त्याला असे देऊ करणार आहे. हे माझं वचन आहे, या व्हिडिओतून मी सांगतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी साईटच फ्री ठेवली आहे मुद्दाम, टोटली फ्री आहे. मला कुठलंही उत्पन्न नाही त्या साईटमधून, मला फक्त प्रसिद्धी हवी आहे आणि त्यासाठी मी ठेवलेली आहे. हे एक झालं. दुसरी गोष्ट, मी कविता मधून जनजागृती केली आहे. सामाजिक माझ्या कविता आहेत. सामाजिक आता कोणाला आवडत नाही म्हणा, पण कवितातून जर कोणाला साहित्य साहित्य आवडत असेल किंवा म्हणजे विचार आवडत असतील तर नक्कीच कविता तुम्ही बघू शकता. सगळ्याच कविता सामाजिक आहेत, तर ते पण बघा तुम्ही. आणि मुळात आधी कळवा तुम्हाला काय आवडतं आहे, काय नाही आवड नाही आवडत आहे ते कळवा. आणि डायरेक्ट डिसलाईक असं शक्यतो करायचं नाही. त्यांना तिथे सांगायचं की दादा तुला तुझं हे मला आवडलं नाही, किंवा दादा काका तुमचं हे बोलणं थोडंसं चुकीचं होतं, असं सांगायला हरकत नाही. कमेंट द्या, बिनधास्त द्या कमेंट. पण त्याने काय होतं की मला कळेल ना की मला कसं काय केलं पाहिजे हे कळतं. तुम्ही डायरेक्ट डिसलाईक केल्यामुळे काय होतं, तुम्ही माझ्या मनातून उतरता, मला दिसतं इथे सगळं, कोण डिसलाईक करतं कोण लाईक करतं सगळं दिसत असतं मला. पण मी काय करतो, मला काय त्याच्याशी देणं घेणं नाही. तुम्ही उलट जेवढे डिसलाईक येतील किंवा वाईट कमेंट येतील तेवढाच मी पुढे जाणार आहे. कारण कालचा जो व्हिडिओ होता ते मी मुद्दाम सांगितलं अमोल गावडेंना जेल झाली म्हणून. मी का सांगितलं, कारण मला माहिती होतं जे माझे आहेत, जे माझे सग माझ्यावर प्रेम करतात ते तर अवश्य व्हिडिओ बघणार. त्या लोकांनी व्हिडिओ बघितला आणि त्याने काय झालं, यूट्यूबने स्वतः मला प्रमोट केलं आणि यूट्यूब इतरांना दाखवायला लागलं व्हिडिओ. त्याच्यामुळे अजून लोकांनी बघितलं, अरे नक्की काय झालं आहे. किंवा बरेच असे लोकं आहेत की ज्यांना असे व्हिडिओ आवडतात, उदाहरणार्थ कुठे काय चुकीचं घडलं आहे तर त्या लोकांनीसुद्धा बघितलं मला. आणि जेणेकरून मी एका झटक्यात माझी स्केल जो होता तो डायरेक्ट उंचावला. डायरेक्ट म्हणजे जो रडत रडत चालत होता किंवा वर चढत होता किंवा खाली आपटत होता तो डायरेक्टली वरती गेला.
ह्याचा फायदा मला असा झाला आणि आता मला कळलं की नक्की काय केलं पाहिजे. आणि जर कोण नवीन यूट्यूबर असतील तर त्यांनीसुद्धा मला संपर्क करा करा आणि मी सांगतो तुम्हाला कसं काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आता माझं कार्य सामाजिक होतं, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागला. पण जर कोणाला यूट्यूब नवीन करायचं असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला भरभर कसं पुढे जाता येईल, हे मी नक्की सांगू शकतो, कारण मला बराच अनु अनुभव आला आहे याच्यातून. फक्त मी ते काम करू शकत नाही, कारण मला ज्या नजरेने लोकं बघत आहेत त्या नजरेत मला कायम राहायचं आहे आणि मी तिथे ढासळणार नाही. आणि म्हणून मी माझे जे व्हिडिओ असतील ते नेहमी सामाजिक तत्वावरतीच असतील असं. तर भरपूर लोकांनी मला प्रेम दिलं, त्याबद्दल धन्यवाद. जे मला खरंच सपोर्ट करतात त्यांचेही मी आभार मानतो आहे. ज्या जे जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे मला लाईक करतात किंवा माझ्या मला काही मार्गदर्शन करतात, त्या लोकांनासुद्धा नमस्कार माझा. आणि असेच माझ्या टचमध्ये राहा सगळ्या लोकांनी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला पोचवण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.